जब मैं अविनाश शिंदे जी को मिला तब मुझे लगा कि मैं शायद एक इंडियन जैक मा से मिला हूँ. आज ये आने का कॉन्फिडेंस या रीज़न ये भी है कि मुझे लगा कि यस, वो अपने वेंकटेश सोसाइटी के लिए नहीं जना से बात कर रहे हैं, वो चाहते कि पूरा क्रेडिट सोसाइटीज़ जो है, कोऑपरेटिव सेक्टर जो है, उसमें कोई चेंज और हेल्प लाने के लिए जना का एंगेजमेंट जरूरी है. So I think that vision
Chhatrapati संभाजीनगरमध्ये खास व्यंकटेशचं मी मनापासून धन्यवाद याच्याकरता की हे सिंहगर्जनासारखा कार्यक्रम या शहरामध्ये आपण ठेवला.
किती लोकांसाठी आपण ह्या संस्थेने काम केलं आणि अशा किती संस्था महाराष्ट्रात आहेत, या सगळ्यांचा जर हिशोब केला तर विवेक सरांनी त्या सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत, त्यांच्याकडे टिपलेल्या आहे आणि त्या आपण अनेकजण सर्वजण असे दरवर्षी काम करतोय. खूप चांगलं काम आहे व्यंकटेश मल्टीस्टेट.
आणि ही पत खऱ्या अर्थानं व्यंकटेश मल्टीस्टेटने या ठिकाणी आपण निर्माण केलेले आहे, त्याबद्दलही त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. जे चार युवक या संचालक मंडळाचे आहेत त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपण अत्यंत चांगलं काम करीत आहात, इथून पुढे काळातही करीत राहावं.
बा दोन टर्म तुम्ही अध्यक्ष झाले, सलग दोन टर्म 10 वर्षाची तुम्ही झाली की तुम्हाला पुन्हा एक टर्मची गॅप घ्यावी लागते आणि पुन्हा तुम्ही अध्यक्ष होऊ शकता. पण त्यांनी ठोसपणे सांगितलं, अभिमानाने सांगितलं की इथे एकदा एखादा अध्यक्ष झाला की तो दुसऱ्यांदा पुन्हा अध्यक्ष होत नाही. ही खूप मोठी जमेची बाजू आणि याला खूप मोठं मन लागतं. अशी ही व्यंकटेश मल्टीस्टेट सोसायटी इतर सगळ्या सोसायट्यांपेक्षा खूप वेगळी आहे. तुम्हाला आवाहन करतो, विनंती करतो की तुम्हाला जी काही संधी या व्यंकटेश मल्टीस्टेटनी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करा आणि सर्वश्रेष्ठ म्हणून उदयास या. या सर्व कार्याकरता मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
आणि आज विशेष मला आभार मानायचे आहेत या व्यंकटेश परिवाराचे की ज्यांनी एक कॉर्पोरेट सेक्टरला कोऑपरेटिव्ह सेक्टरच्या भेटीकरता या ठिकाणी आमंत्रित केलं. और ये जो माइलस्टोन व्यंकटेश ग्रुप हमेशा दे रहा है उसके लिए मैं सबसे पहले उनका भी काफ़ी काफ़ी शुक्रिया अदा करता हूँ.
मुंबई, पुणे, त्याचप्रमाणे देशभर त्यांनी कॉर्पोरेट झेप घेतली आहे. त्यांच्या डोक्यातल्या इतक्या भन्नाट फिनटेक कल्पना त्यांनी आतापर्यंत त्यांना जन्म दिलेला आहे आणि भारतभर ते अतिशय प्रभावीपणे ते राबवत आहेत. आणि मला असं वाटतं की असा लीडर मिळणं हे आपल्यासाठी एक खरंच भाग्याची गोष्ट आहे.